या जगातला प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव देवाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो, परंतु देव स्वतः एखाद्या व्यक्तीच्या घरी जाऊन जर एखाद्या व्यक्तीला भेट देत असतील तर ती समोरची व्यक्ती किती अधिकारी असेल याचा विचार आपल्याला खूप करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक अशी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीच्या घरी स्वतः भगवान प्रभू रामचंद्र भेटायला गेले आणि त्या व्यक्तीचं नाव आहे शबरी. ही शबरी कोण होती, या शबरीचं कार्य काय आणि शबरी असं काय काम केलं की देवानं तिला स्वतः येऊन भेट दिली आणि नेमकं या शबरीचं असं काय रहस्य आहे की हिच्या लग्नामध्ये एक हजार बोकडं कापण्याचा जो कार्यक्रम होता, ही बोकडं का तिने सोडून दिली, तिने का वनामध्ये पलायन केलं आणि या शबरीची कथा आपल्या जीवनामध्ये कशी काय उपायकारक ठरू शकते, या शबरीच्या कथेतून आपल्याला काय घेता येऊ शकतं, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुमच्या घरातल्या लहान मुलांनी, तुम्ही स्वतः किंवा आपल्या घरातल्या इतर अनेक सदस्यांनी मिळून ही कथा नक्की ऐकायला पाहिजे. अगदी सहज साधी सोपी कथा मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. ही कथा शबरीची आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, Nath Uvach यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला अनेक कथा सांगण्याचा माझा हेतू आहे, परंतु ही एक अशी कथा आहे की या कथेच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि परिवर्तन कशा पद्धतीने होऊ शकतं की एखादी सामान्य जातीमध्ये जन्माला आलेली व्यक्तीसुद्धा देवाला स्वतःकडे खेचून घेऊ शकते, देव स्वतः तिच्याकडे तिला भेटायला जाऊ शकतो, असं त्या भक्तीचं महात्म्य असतं. तर मित्रांनो, शबरी ही नेमकी आहे कोण? तर ही शबरी आज नावाचा राजा आणि इंदुमती नावाची राजा हे भिल्ल समाजातले राजा राणीचं जोडपं आहे. यांना झालेलं कन्यारत्न म्हणजे शबरी. शबरीचं सगळं बालपण राजघराण्यामध्ये गेलं. आधी भिल्ल समाजाचा राजा होता, त्याची ती मुलगी होती. परंतु एक दिवस काय झालं, शबरी सहज दारामध्ये बसलेली असताना लग्नाचं वय झालं होतं शबरीचं. आता त्या पूर्वीच्या काळी लग्न जरा लवकर करत होते, तेरा चौदा पंधरा वर्षामध्ये पूर्वीच्या काळात लग्न होत होते. द शबरी दारामध्ये सहज बसलेली असताना दारामध्ये एक हजार बोकडं एका सोयीनं दावणीला बांधलेले पाहिले आणि शबरीनं ती बोकडे पाहिल्यावर ते त्या ठिकाणी त्याच्या आईला विचारते, आई हे एक सगळे बोकडे आपल्या दारामध्ये कशामुळे बांधलेत? त्या टायमाला आई सांगते, बाळा दोन चार दिवसामध्ये तुझ्या लग्नाचा कार्यक्रम ठरवला आहे आणि तुझ्या लग्नामध्ये आपण दावत म्हणून लग्नामध्ये जे जेवण असतं हे जेवण म्हणून आपण आपल्या सर्व पाहुण्यांना बोकड्याचं जेवण देणार आहोत, म्हणजे मांसाहार शिजवून त्या लोकांना आपण खाऊ घालणार आहोत आणि तुझं लग्न लावून देणार आहोत. आपल्या परम घरामध्ये अशी परंपरा पहिल्यापासूनच आहे. हे ऐकल्यावर शबरीला थोडंसं राहवलं नाही. भक्तिप्रधान स्वभाव होता, देवाचा भजन करणारा स्वभाव असल्यामुळे तिला ते थोडंसं वाईट वाटलं. तिनं मनामध्ये विचार केला, अरे माझ्या एकट्याच्या लग्नामुळे हजारो बोकड्यांचा जीव जात आहे, हजारो प्राण्यांची आहुती जात आहे, हजारो प्राणी नष्ट होत आहेत, याच्यामुळे मी काय करते, या सर्व प्राण्यांना मुक्त करते. कुण्याही प्राण्यांची हत्या करून मला लग्न करायचं नाही, कुण्याही जीवाची हत्या करणं हे मला शोभणार नाही आणि हे सगळं झाल्यावर मी लग्नसुद्धा करणार नाही. मला कुणाच्या जीवाची, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मग त्या शबरीनं काय केलं, रात्री साडेबारा वाजता उठली आणि आपल्या घरातली जेवढी काही बोकडं होती ती सगळी बोकडं सोडून दिली आणि तिला कळालं की हे बोकडं मी सोडलेत असं जर माझ्या वडिलांना कळालं तर माझे वडील मला मारून टाकतील. या भीतीपोटी ती रात्री त्याच दिवशी साडेबाराच्या दरम्यान घर सोडून निघून गेली. आणि घर सोडून निघून गेल्यावर मातंग नावाच्या ऋषीच्या आश्रमात गेली. तिनं सेवा करायला सुरुवात केली आणि ही मातंग ऋषीला सेवा कळाल्यावर मातंग ऋषीनं तिला वरदान दिलं की शबरी, ज्या टायमाला तू अशी सेवा अहोरात्र चालू ठेवशील, म्हणजे एखाद्या जीवाची हत्या होऊ नये हे जर तुला असं वाटत असेल तर एक ध्यानात ठेव, एक दिवस तुला प्रभू रामचंद्र तुझ्या घरी भेटायला येतील. म्हणजे का तिच्या अंतःकरणातला भाव होता की कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर. थोडक्यामध्ये आपण जर एखाद्या व्यक्तीच्या तळमळीने एखादी व्यक्ती आपल्याला प्रेममय भावनेने जर बघत असेल तर तिचा आपण नक्कीच स्वीकार केला पाहिजे. या दृष्टीनं प्रभू रामचंद्र शबरीला भेट देण्यासाठी जातात. थोडक्यामध्ये शबरीच्या जीवनचरित्रातून आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची आहे, एखाद्या व्यक्तीचा जर जीव तुम्ही वाचवला तर नक्कीच परमेश्वर तुम्हाला भेट देतो. म्हणून लक्षात ठेवा, कुणाचा जीव वाचवण्याचा नक्की प्रयत्न करा, कोणाचा जीव जाळण्याचा मात्र आयुष्यात चुकूनही प्रयत्न करू नका. शबरी माता ही अत्यंत आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. कोणत्या जातीत जन्म नाही जन्माला यावं यापेक्षा कोणत्याही जातीत जन्माला येऊन चांगलं कर्तृत्व निर्माण करावं हे शबरी मातेकडून आपण शिकायला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही सर्वांनी ही प्रेरणा घेऊन शबरी मातेचा आदर्श तुमच्या जीवनामध्ये ठेवून नक्कीच देवाची भक्ती करा, देव तुमच्या घरी चालत येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.